माकपाच्या निर्धार मेळाव्यात आडम मास्तरांना विधानसभेत पाठवायचंय असा निर्धार पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केला. यावर मास्तरांनी सर्वांचे ऋण व्यक्त केले.
माकपाचा निर्धार मेळावा नुकताच पार पडला. या निर्धार मेळाव्यात आडम मास्तरांना विधानसभेत पाठवणारच असा सूर उमटला. महाराष्ट्र राज्याची राजकीय परिस्थिती अस्थिर आणि सत्ता पिपासू बनली आहे. जनतेच्या हिताला मूठमाती दिली आहे, त्यामुळे जनता हवालदिल झाली. जनतेचे प्रश्न धसास लावण्यासाठी जनतेनं आपणास पुन्हा निवडणूक लढवण्याचा आग्रह करत उत्स्फूर्तपणे कौल दिलेला आहे. याचं स्वागत करत असून जनतेनं आपणावर जो विश्वास आणि प्रेम दाखवून प्रामाणिकपणे आपणास निवडून आणण्याचा निर्धार केलेला आहे त्यास मी बांधील राहीन असं नम्रपणे ऋणनिर्देश माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी व्यक्त केले.
आपल्या विरोधी असणाऱ्यांनी गरीबाला बंगला मिळू नये, चांगल्या घरात राहू नये, त्याच झोपडीमध्ये, त्याच गटारीमध्ये, त्याच घाणवासीमध्ये, त्याच खड्ड्यात आपली माणसं राहत होती. मी सुद्धा दहा वर्ष राहिलेले, काय गरिबाची अवस्था होती मला जाणीव आहे, कारण मी भोगलेला आहे दुःख. दोन लाख दहा हजार रुपये व्याज सहित माफ.
कैलासवासी बोंडाल सभागृह इथं माकपाचा निर्धार मेळावा पार पडला. याप्रसंगी आडम मास्तर बोलत होते.